टावरेवाडी, तालुका आंबेगाव येथे रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास वीज तारांचे घर्षण होऊन सुमारे 32 एकर ऊसाच्या क्षेत्राला आग लागली. शेतकऱ्यांच्या तत्परतेने 16 एकर ऊस वाचवण्यात त्यांना यश आले. टावरेवाडी गावच्या हद्दीत असणाऱ्या चिंतामणी पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीजवळ म्हणजे मंचर पिंपळगाव निरगुडसर रस्त्यावर ऊसाचे मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे. नदीच्या काठी असल्याने या परिसरात ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास विजेच्या तारावर कावळे बसल्याने तारांचे एकमेकांना घर्षण होऊन शॉर्ट सर्किट झाले. त्यामुळे विजेचे लोळ ऊसावर पडून ऊसाला आग लागली. सुमारे 32 एकर ऊस या आगीच्या जळा लागून जळाला असता, परंतु शेतकऱ्यांच्या तत्परतेने 16 एकर ऊस वाचवण्यात यश आले. या आगीत बाबाजी ज्ञानेश्वर बांगर यांचा 2 एकर, रोहिदास बनसी पोखरकर यांचा 1 एकर, प्रकाश दगडू पोखरकर यांचा 1 एकर, बजरंग दगडू पोखरकर यांचा 1.5 एकर, गबाजी विठोबा पोखरकर यांचा 1 एकर, रंजना अशोक थोरात यांचा 3 एकर, बबन यांचा 1.5 एकर, सत्तू गणाजी बांगर यांचा 4 एकर असा ऊस जळाला आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी बापू टावरे, नितीन टावरे, काळूराम शिंदे, बजरंग पोखरकर, बाबाजी बांगर, प्रकाश पोखरकर, प्रल्हाद मोरडे, अरुण टावरे, सुरेश टावरे, दिलीप पारधी, बाळा पारधी यांनी प्रयत्न करून इतर असणारा 16 एकर ऊस वाचवण्यात यश आले आहे. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात ऊस जळाल्याचे प्रमाण वाढले आहे. महावितरणने ठिकठिकाणी असणाऱ्या तारांचा झोळ आणि काही ठिकाणी तारा लोंबलेल्या आहेत, त्या सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे.
हो ना, बोलला नाही आवाज ना. मग तो वाडीतला गणून त्याची बायको इथून गेले का? तो गणू मला म्हणला म्हणला नानी ऊस पेटला. म्हणलं पांडुरंगा, आता काय करावं, कसा पेटला काय कळना बाई. अहो, मी गायांना पाणी घातलं होते, पहिला तिथं थोडा दूर निघला. मला वाटलं तो पक्याचा तो आमल्या नाही का, त्यानेच दिला असं पेटून, ऊस तोड यायची असं म्हणून.